हल्ली कार चोरीचं प्रमाण वाढले, त्यातच आधी कार खरं तर भाडे तत्वावर घ्यायची आणि काही कालावधीनंतर ती परस्पर गहाण ठेवायची, असाही प्रकार आता समोर आलाय. धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात असं मोठं रॅकेट सक्रिय असल्याचा पर्दाफाश लोकशाही मराठीनं केलाय. त्यामुळे पोलीसही खडबडून जागे झाले आणि तपासाची चक्र वेगाने फिरली आहेत. पाहुयात लोकशाही मराठीच्या प्रतिनिधींनी कसा केलाय कार चोरीचा पर्दाफाश या स्पेशल रिपोर्टमधून. तीन जिल्ह्यात कार चोरांचं मोठं रॅकेट, लोकशाही मराठीकडून मोठा पर्दाफाश. नंदुरबार, धुळे, जळगावात सुळसुळाट. नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यातील खाजगी कार भाडे तत्वावर घ्यायच्या, मालकांचा विश्वास संपादन करायचा आणि ती गाडी परस्पर गहाण ठेवायची, अशी मोडस ऑपरेंडी वापरून कार चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झालाय. मालकानं गाडी पाहण्याचा तगादा लावल्यावर किरकोळ रक्कम देऊन मालकाला शांत करतो. अशात वाहन मालकांनी ड्रायव्हर मुकेश लोहारकडे गाडीची विचारणा केली असता टाळाटाळ केली गेली. त्यामुळे तक्रारदाराने लोकशाही मराठीजवळ दाद मागितली आणि लोकशाही मराठीने तपास सुरू केला. दिनांक पंचवीस मेला शिरपूर येथील मुकेश लोहार याच्या परिसरात तपास केला असता लोकशाही मराठीला अनेक लोकांना मुकेश लोहार याने फसवलं असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी या रॅकेटचा तपास सुरू केला.
पोलीस कर्मचारी आणि पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठं रॅकेट हे उघडकीस काढण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, ही पोलिसांची टीम जी आहे शिरपूर पोलीस ठाण्यातील, यांनी हा रॅकेट उघडकीस आणलेला आहे.
लोकशाही मराठीच्या पाठपुराव्यामुळे आणि त्यांनी दिलेल्या माहितीमुळे आणि काही इनपुटमुळेही आम्हाला याच्या गाड्या रिकव्हर करण्यामुळे म्हणजे खूप चांगली मदत झाली आहे. आणि त्यांनी जे मीडियामध्ये किंवा इतर प्रकारे जो ह्या घटनेची पब्लिकला माहिती दिली त्याच्यामुळे तक्रारदार आमच्याशी जोडण्यास मदत झालेली आहे. आणि एकूणच एवढ्या म्हणजे नऊ नऊ गाड्या कमी कमी कालावधीमध्ये आमच्या टीमच्या सहाय्याने म्हणजे मिळवण्यात यश आले आहे.
एकूण नऊ वाहने त्या आरोपितांकडून आरोपीकडून हस्तगत केलेली आहेत. त्यामध्ये एक स्कॉर्पिओ, एक होंडा एसेंट कार आणि तीन स्विफ्ट मारुती, दोन बलेरो पिक तीन बलेरो पिकअप आणि एक इकोफोर्ड अशा नऊ गाड्या टोटल किंमत अंदाजे वीस लाख पन्नास हजार रुपयाच्या आमच्या टीमने रिकव्हर केलेल्या आहेत. आणि यानंतरही आणखी दोन ते तीन गाड्या त्या परराज्यात गेलेल्या आहेत, त्या रिकव्हर होणे बाकी आहेत, त्यावर तपास आणखी सुरू आहे.
लोकशाही मराठीने हा पर्दाफाश केल्यानंतर धुळे, जळगाव आणि नंदुरबार या तीनही जिल्ह्यात आता चर्चा सुरू झाली.
पल्लवीताई येऊन त्यांचीही गाडी होती, पल्लवीताई येऊन त्यांनी हे प्रकरण उघडीस काढलं लोकशाही चॅनलामार्फत आणि आम्ही ते सगळ्यांनी कंप्लेंट केल्या. त्या कंप्लेंटमध्ये आठ ते नऊ गाड्या रिकव्हरी झाल्या आहेत. अजून आमच्या गाड्या अजून आलेल्या नाहीयेत, पण पोलिसांनी पण बरंच सहकार्य करून आम्हाला त्या गाड्या आणतायत.
लोकशाही वाहिनीच्या मदतीने आणि माझ्या पै पत्रकार जे आहेत पल्लवी प्रकाशकर यांच्या मदतीने आम्ही इथं त्या सर्व गाड्यांचा इथं शोध घेतला. पोलिसांचे अनेक सहकार्य आम्हाला लाभले. आम्ही त्या गाड्या नऊ गाड्या रिकवर केलेल्या आहेत. आता तिथं माझी स्वतःची गाडी आणि आणखी काही गाड्या ज्या आहेत गहाळ आहेत त्या पण आहेत, तर आता पोलीस रिकवर करत आहेत.
शिरपूर पोलीस ठाण्यात नऊ वाहनं आता जप्त करण्यात आली असून वाहनांची संख्या ही पन्नास पार असल्याचा संशय पोलिसांना आहे. पण लोकशाही मराठीने या रॅकेटचा मार्ग काढत बातमीदारी केली आणि कार चोरांच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झालाय. पल्लवी प्रकाशकर, lokshahi Marathi, नंदुरबार.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.